जगात सर्वाधिक वृत्तपत्र वाचन करणारे नागरिक कोणत्या देशात आहेत? पर्याय आहे A Bharat, B Vietnam, C हाँगकाँग, डी चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी हाँगकाँग. प्रश्न दुसरा, काळा बटाटा सर्वाधिक कुठे आढळतो? पर्याय आहे A America, B Bharat, C चीन, डी जपान. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए अमेरिका. प्रश्न तिसरा, भारताचे राष्ट्रीय स्मारक म्हणून कोणती वस्तू ओळखली जाते? पर्याय आहे A India Gate, B Jantar Mantar, C Lal Qila, D Taj Mahal. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए इंडिया गेट. प्रश्न चौथा, सायकलचा शोध प्रथम कोणत्या देशात लागला? पर्याय आहे A Bharat, B Germany, C America, D चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी जर्मनी. प्रश्न पाचवा, असा कोणता साप आहे जो स्वतःचे घरटे तयार करतो? पर्याय आहे ए अजगर, B anaconda, C king cobra, D python. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी किंग कोब्रा. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचा मेंदू मानवाच्या तुलनेत अधिक कार्यक्षम मानला जातो? पर्याय आहे ए मोर, बी कबूतर, सी तोता, डी गिधाड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कबूतर. प्रश्न सातवा, अंतराळातून आकाशाचा रंग कसा दिसतो? पर्याय आहे ए पांढरा, बी निळा, सी काळा, डी हिरवा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी काळा. प्रश्न आठवा, अंधारात देखील कोणता प्राणी स्पष्ट पाहू शकतो? पर्याय आहे ए हत्ती, बी चित्ता, सी लोमडी, डी मांजर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चित्ता.
प्रश्न नववा, खालीलपैकी कोणता पदार्थ खाल्ल्यास कुत्र्याला जीवघातक धोका निर्माण होतो? पर्याय आहे ए चॉकलेट, बी करेला, सी मीठ, डी रोटी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए चॉकलेट. प्रश्न दहावा, कोणता जीव भूकंप होण्यापूर्वीच त्याची जाणीव करू शकतो? पर्याय आहे ए मासा, बी गाई, सी कुत्रा, डी बैल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए मासा. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, कोणता पक्षी चंद्राच्या प्रेमात रडतो असे मानले जाते? पर्याय आहे ए चकोर, बी हंस, सी कोकिळ, डी मोर. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.